नमस्कार, मी गुरुकुल वृत्त निवेदिका श्रावणी मोहरे, इयत्ता 6वी ब आजची गुरुकुल बातमी सांगत आहे. जैन गुरुकुलात विज्ञान दिनी विज्ञान संकल्पना प्रदर्शन संपन्न. श्री एलक पन्नालाल दिगंबर जैन पाठशाला संचलित श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशालेत राष्ट्रीय विज्ञान दिन मुख्याध्यापक राजकुमार काळे यांच्या अध्यक्षतेखाली व विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. यावेळी उपमुख्याध्यापक शैलेश पांगळ, पर्यवेक्षक प्रवीण कस्तुरे, संजय पंडित, Subhash Nagarse, संजय भस्मे, पूजा काटकर आदी उपस्थित होते. प्रारंभी 9वीतील स्नेहा सुतार हिने प्रास्ताविक केले तर श्रावणी उपासे, अंजली स्वामी, संस्कृती अलकुंटे यांनी विज्ञान गीताचे सादरीकरण केले. यावेळी मान्यवरांच्या शुभ हस्ते सी.व्ही. रमण यांच्या प्रतिमा पूजनाने विज्ञान संकल्पना प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. याप्रसंगी संजय भस्मे यांनी विज्ञान संकल्पना प्रदर्शनाचा उद्देश तर Subhash Nagarse यांनी विज्ञान दिनाचे महत्त्व विशद केले. 9वीतील अंजली स्वामी व दिग्विजय सुरवसे या विद्यार्थ्यांनी मनोगत व्यक्त केले. यानिमित्त पीपीटी सादरीकरण, विज्ञान निबंध, वक्तृत्व स्पर्धा, एआय संदर्भात पेपर कोलाज स्पर्धा यावेळी संपन्न झाल्या. मुख्याध्यापक राजकुमार काळे यांनी अध्यक्षीय मनोगतात विद्यार्थ्यांनी देशप्रेम मनाशी बाळगून संशोधक वृत्तीने कार्य करावे असे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यार्थिनी उत्कर्षा मोटे हिने केले तर सृष्टी पवार हिने उपस्थितांचे आभार मानले. धन्यवाद.
श्री दिगंबर जैन गुरुकुल प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालय सोलापूर इथं इयत्ता 5वी व इयत्ता 8वीच्या सेमी इंग्रजी वर्गांसाठी प्रवेश देणे सुरू आहे.
इयत्ता 9वी पासून तंत्रशिक्षणाची सोय, तज्ज्ञ अनुभवी शिक्षक वर्ग, उत्तम संस्कारांची पिढी घडवणारी शाळा.
प्रवेश आणि अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. मोबाईल 96232 51232.
मोबाईल 96232 51232.